नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. एक छान पोस्ट फिरते आहे, पण ती फार कमी सुशिक्षित लोक फिरवत आहेत. बाकीचे जे सुशिक्षित लोक आहेत, स्वतःला सुशिक्षित समजणारे परंतु सत्सद विवेकबुद्धीचा वापर न करणारे, असे या पोस्टमध्ये त्यांना बाहुल्या म्हटलेलं आहे. ते मी या व्हिडिओचं शीर्षक दिलं आहे सुशिक्षित बाहुल्या. या सुशिक्षित बाहुल्या समाजामध्ये जो गोंधळ, अराजकता निर्माण होते, असहिष्णुता निर्माण होते आणि चुकीचे लोक वरचढ ठरतायत, याला कारणीभूत आहेत. या कशा बघा. आता बोगस आणि बकवास अशा भाकडकथा रचून लोकांना मूर्ख मूर्ख बनवणारे या तर्कसंगत प्रश्नांची उत्तर देऊ शकतील का? आणि मग प्रश्न काय आहेत बघा. 12व्या 13व्या शतकाआधी म्हणजे मुसलमान भारतात यायच्या आधी, त्यांच्या सत्ता प्रस्थापित व्हायच्या आधी भारतातले बहुजन लोक, गैरब्राह्मणी लोक जे होते, गैरसवर्ण, ते SC, ST, OBC, Maratha अशा 18 पगड जाती जमातींमध्ये यांना विभागणारा शत्रू कोण होता? यांना कोणी बाटलं होतं? लक्षात घ्या प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर या ज्या सुशिक्षित बाहुल्या आहेत यांनी विचार केला पाहिजे. बाहुल्या, सुशिक्षित बाहुल्या. मुसलमान यायच्या आधीचा इतिहास आपल्याला सांगितलं जातं की 5000 वर्षाचा इतिहास. याच्यामध्ये बळीराजा झाला, वर्धमान महावीर झाले, भगवान बुद्ध झाले, चार्वाक झाले. तर यांच्या विरुद्ध कोण लढलं होतं? यांना कोणी त्रास दिला? बळीराजाची हत्या कोणी केली? बुद्धाला बदनाम कोणी केलं? लक्षात घ्या. जगाला शांती आणि समतेचा संदेश देणाऱ्या बौद्ध भिकूंच्या कत्तली कोणी केल्या? आपल्याला माहीत आहे कोणी केल्या. बौद्ध विहार उद्ध्वस्त करून त्यांचे ब्राह्मणी मंदिरांमध्ये रूपांतर कोणी केले माहिती आहे आपल्याला. हिंदू धर्मात आजचा हिंदू पण पूर्वीचा ब्राह्मण धर्म, ह्याच्यात वर्णव्यवस्था व जातीव्यवस्था ह्या मुस्लिमांनी निर्माण केल्या का? त्यांनी वाटलं का हिंदूंना? कुणबी मराठ्यापासून ते सफाई कर्मचाऱ्यापर्यंतच्या, अर्थात हिंदूंच्या पवित्र मानल्या जाणाऱ्या धर्मग्रंथानुसार शूद्रापासून ते अतिशूद्रापर्यंतच्या 18 पगड जातीतील लोकांच्या आणि समस्त स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी घालून शतकानुशतके त्यांना सर्वांगीण विकास त्यांचा रोखून धरणारे मुस्लिम होते का? उलट मुस्लिम राजवटींमध्ये जे जे लोक मदरसांमध्ये गेले त्यांना सरसकट सगळ्यांना लिहायला वाचायला शिकवलं गेलं आणि पूर्वीचे व्यवहारसुद्धा उर्दू भाषेमध्ये, फारसी भाषेमध्ये व्हायचे, कारण या शूद्र अस्पृश्य लोकांना संस्कृत आणि इतर भाषांमध्ये वाचायची परमिशन नव्हती. मुस्लिमांनी त्यांना आधी शिकवलं, मग इंग्रजांनी शिकवलं, पण ब्राह्मण धर्म त्यांना शिकवायला तयार नव्हता.
चक्रधर, बसवेश्वर, नामदेव, ज्ञानेश्वर, कबीर, रविदास, तुकाराम यांच्यासारख्या संत महात्मांचा अतोनात छळ करून, त्यांची हत्या करून त्यांच्यापैकी काहींना जिवंत समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी घेतली म्हणतात, काय आहे? हत्या आहे ना. तर कोणी सदैव वैकुंठाला गेलं. असल्या थापा मारणारे मुसलमान आहेत का? हे कोण फसवत आहे आपल्याला? लक्षात घ्या, ज्या संत नामदेवांचे महाराष्ट्रातून पंजाबमध्ये गुरुग्रंथ साहेबांमध्ये 60-62 अभंग नोंदवले गेले, ते संत नामदेव जेव्हा महाराष्ट्रातील एका देवळापुढे कीर्तन करीत असतात तेव्हा शूद्राला देवळापुढे कीर्तन करता येणार नाही, देवळाच्या पाठीमागे जाऊन तू कीर्तन कर अशी ताकीद देणारे आणि त्यांना देवळासमोरून हुसकावून लावणारे मुस्लिम होते का? कोणी वाटलेलं आहे या लोकांना? मुसलमानांनी, ख्रिश्चनांनी कोणी वाटलं आहे? नीतीनं वागणं हा खरा धर्म, माणुसकीनं वागणं हा खरा धर्म, रंजल्या गांजल्या लोकांना जवळ करणं हा खरा धर्म. त्यामध्ये परमेश्वर आहे, त्यामध्ये साधुत्व आहे. इतका नैतिक धर्म सांगणाऱ्या, धर्माविषयी काहीतरी चांगलं मांडणाऱ्या जगद्गुरू तुकोबांना त्यांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून तुकोबांची हत्या करणारे आणि ते सदैव वैकुंठ गेल्याची आवई उठवणारे मुस्लिम होते का? मुस्लिमांनी मारलं का आपल्या संतांना? शूद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला मुस्लिमांनी विरोध केला होता का? कोणी विरोध केला होता? ब्राह्मणांनी विरोध केला होता. आणि आज तेच ब्राह्मणवादी जे पक्ष आहेत ते लोकांना वेडं बनवत आहेत बटेंगे कटेंगेच्या नावाने, राजनीती करतायत इलेक्शन आलं म्हणून. छत्रपती शंभूराजांच्या विरोधात एकदा नव्हे तर अनेक वेळा कपट कारस्थान रचून त्यांना उद्ध्वस्त करण्याचा कुटील डाव आखणारे मुस्लिम होते का त्यांच्या आजूबाजूचे, त्यांच्या राज्यातले, राजवाड्यातले? स्त्रिया आणि 18 पगड जातींमध्ये विखुरलेल्या अलुतेदार बलुतेदार बहुजनांच्या सर्व प्रकारच्या दुःखाचं, दारिद्र्याचं मूळ कारण हे शिक्षणाचा अभाव असल्याचं जाणून शिक्षण सर्वसामान्य लोकांच्या दारापर्यंत पोचावं यासाठी जीवाचं रान करणाऱ्या ज्योतिबा फुलेंना विरोध करणारे आणि त्यांची हत्या करण्यासाठी त्यांना मारेकरी पाठवणारे कोण होते? मुस्लिम की ब्राह्मण? विचार करा, कोण वाटत होतं? बहुजनांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणाऱ्या पहिल्या शिक्षिका सावित्रीमाई फुलेंवर शेण, दगड, चिखलमाती कोणी फेकली? मुसलमानांनी की ब्राह्मणांनी? लक्षात घ्या, हा फार मोठे प्रश्न आहेत हे. आणि ही लिस्ट जी आहे ही संपणारी नाही आहे. काही त्याच्यात अजून एक दोन गोष्टी आहेत, वाचतो मी तुमच्यासाठी. कथा कादंबऱ्या, भाकडकथा, चित्रपट, नाटक, छद्मी इतिहास यांच्या माध्यमातून राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि शंभूराजांचे हेतुपुरस्सर चरित्रहनन करणारे, बदनामी करणारे कोण आहेत? पुन्हा बघा, हे ब्राह्मण लेखक आहेत, मुस्लिम नाही आहेत. पुरंदरे कोण आहे?
जेम्स लेन प्रकरण कोणी केलेलं आहे? ही ब्राह्मणांची संस्था आहे, भांडारकर इन्स्टिट्यूट, पुरंदरे यांनी हे सगळं षडयंत्र केलं. मा जिजाऊंची बदनामी केली यांनी. न्यायालय, मंत्रालय, CBI, ED, निवडणूक आयोग तसेच राज्य व केंद्रीय प्रशासनाच्या इतर विविध विभागातील बहुजनांच्या अर्थात SC, ST, OBC मराठ्यांच्या वाट्याला येणाऱ्या न्यायाधीश, राजदूत, सचिव दर्जाच्या अतिउच्चपदस्थ जागा कोणी घेतल्या? त्या मुसलमान बसलेत का इथे? विद्यापीठांचे कुलगुरू कोण आहेत? न्यायाधीश कोण आहेत? कोणत्या जातीचे आहेत? आणि ते मराठे, पटेल, यादव यांना एंट्री का कोण नाही करू देते? कोण घुसू नाही देते यांना? देशातल्या 18 पगड जातींमध्ये विभागलेल्या बहुजन शेतकरी, शेतमजूर, कामगारांचं शोषण करणारे मुस्लिम होते का? कोणी केलं शोषण? सवर्णांनी केलं. स्वामी विवेकानंद म्हणतायत त्यांच्या साहित्यामध्ये की शूद्र आणि अतिशूद्रांचं एवढं शोषण हिंदू धर्माने केलं आहे की एवढं शोषण निग्रो लोकांचं, काळ्या लोकांचं देखील काही झालेलं नाही आहे. हे ऐतिहासिक शोषण आहे आणि त्यामुळे ते मुस्लिम झाले. कोणी बाटलं या लोकांना? मुस्लिमांनी बाटलं नाही, त्यांनी त्यावेळेला उलट त्यांना आधार दिला. लक्षात घ्या, ख्रिश्चनांनी आधार दिला. असे बरेच प्रश्न आहेत, परंतु सुशिक्षित आणि सत्सद्विवेकबुद्धी असणारे लोक या सगळ्या प्रश्नांचं उत्तर न विचारता सध्या देशात धार्मिक उन्माद निर्माण करणाऱ्यांच्या हातचे बाहुले बनले आहेत. सध्या अशा जातीयवादी, खुनशी व गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या हाती देशाची सत्र एकवटली आहेत. परिणामी देशाचा विकास थांबून देश किमान 100 वर्ष मागे गेला आहे. हे सर्व पाहता शेवटी या देशाचं पुढे काय होणार असा प्रश्न किमान बुद्धिमान व्यक्तीला ज्या दिवशी पडेल आणि ते वर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्या दिवशी विचारणे सुरू करतील, ज्या दिवशी ते राजकारणाच्या गुडघ्यातून मान बाहेर काढून या प्रश्नांकडे पाहतील, त्या दिवशी त्यांना आपल्या आजूबाजूचं सत्य समजायला लागेल. जय शिवाजी. आणि पार्ले बाबा म्हणून पोस्ट आहे, ती कुठून आली मला माहीत नाही, ही कदाचित FB page वगैरे असेल हे. परंतु ह्या प्रश्नांचं उत्तर आपण शोधणार आहोत का की कोणी वाटलेलं आहे आणि आता कोणाच्या नावाने यांनी वाटलं म्हणून हे वाटतायत म्हणून चाललेलं आहे. म्हणजे तुम्ही पूर्वी लोकांना वाटलं, त्यांना नीच बनवलं, त्यांना शूद्र, क्षत्रिय, वैश्य, ब्राह्मण, अस्पृश्य अशा कॅटेगरीमध्ये वाटलं, त्यांना एक होऊ दिलं नाही. तुमच्या धर्मग्रंथांमध्ये तसं लिहून ठेवलं की तुम्हाला कोणालाच एका आपसात लग्न करता येणार नाही, फक्त जो उच्चवर्णीय असेल त्यालाच खालच्या वर्णातल्या महिलेशी संबंध करता येतील, लग्न करता येईल. हे सगळं विभागलं, तुम्ही वाटलं आणि आता इलेक्शन आलं तर तुम्ही सांगतायत की बटो मत नाही तो कट जाओगे. म्हणजे काय जोक करताय तुम्ही?
लोकांना किती उल्लू बनवत आहे, उल्लू समजतायत, पण सगळे लोक उल्लू नाही आहेत. त्यामुळे अशा अजेंडांवर आता शिकलेल्या लोकांनी बाहुल्यांसारखं फक्त बघ्याची भूमिका नाही घ्यायची, आलेलं शेअर नाही करायचं, याच्यावर प्रश्न विचारायला सुरुवात करायची. म्हणजे आपला समाज हा प्रबोधनाकडे जाईल, आपला समाज हा एक प्रगतिशील समाज होईल, एक सत्सद्विवेक बुद्धी असलेला लिबरल असा समाज होईल, सहिष्णू समाज होईल आणि खऱ्या अर्थाने मग देश सुखी समृद्ध होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणी.